नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. जवळपास अकरा दिवसांपूर्वी राज्याच्या ज्येष्ठ मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए anant garje यांची पत्नी डॉक्टर gauri palve Garje हिचा संशयास्पद मृत्यू झाला. जेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं तेव्हा सांगितलं गेलं की डॉक्टर गौरीनं आत्महत्या केली किंवा तिनं सासरच्या जाचाला किंवा पतीच्या जाचाला कंटाळून ती आत्महत्या केली. पण गौरीच्या माहेरचे, खास करून तिचे वडील अशोक पालवे असतील किंवा आई अलकनंदा पालवे असतील, यांनी मात्र पहिल्या दिवसापासून हे सांगायला सुरुवात केली की गौरी ही अशी मुलगी आहे ती आत्महत्या करू शकत नव्हती. ती स्वतःच्या पायावरती उभी राहिली, जिद्दीनं तिनं शिक्षण पूर्ण केलं, ती स्वतः नोकरी करत होती, डेंटिस्ट होती. तिचं लग्न आम्ही काही महिन्यांपूर्वी करून दिलं. लग्नानंतर आम्हाला बऱ्याच गोष्टी कळल्या होत्या. गौरी सुद्धा ते ऍडजस्ट करत होती, ती स्वतः डिस्टर्ब होती. अशा परिस्थितीमध्ये गौरी आत्महत्या करेल असं आम्ही मानायला तयार नाही, तिची हत्या झाली आहे. आणि त्यानंतर गौरीचा जो पती आहे anant garje, ज्यानं गौरीला हॉस्पिटलमध्ये तर नेलं पण तिकडे तसंच सोडून तो फरार झाला आणि मग काही तासांनी तो उगवला, पोलिसांच्या ताब्यात आला, पोलिसांनी त्याला अटक केली, त्याला पोलीस कोठडी दिली. आज त्यावर सुद्धा सुनावणी आहे. दरम्यान मुंबई पोलिसांनी असं सांगितलं की अनंत गर्जेच्या शरीरावरती जखमा आहेत. anant garje आणि डॉक्टर gauri palve यांच्यातलं जे संभाषण किंवा रेकॉर्डिंग आहे तेही पोलिसांना सापडलेलं आहे. आता हत्येच्या दिशेनं हा तपास सुरू झालाय का असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण तसं झालं पाहिजे अशी मागणी ही गौरीच्या आईची, वडिलांची आहे. आपल्यासोबत गौरीची आई अलकनंदा अशोक पालवे ह्या आहेत. ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं या आतल्या बातमीमध्ये. तुमची मुलगी डॉक्टर gauri palve Garje हिच्याविषयीचा पहिला फोन हा तिचा पती anant garje याचा तुमचे पती अशोक पालवेंना आला, त्यानंतर तुम्हाला फोन आला आणि फोनवरती जे काही बोलला त्यामुळं तुम्ही सुद्धा एका धक्क्यात आलात की अरे हा नवरा असा कसा सांगतोय की माझ्या मुलीविषयी. नेमकं काय झालं होतं?
त्यांनी फोन केला सात वाजता मला. मला फोन करून तो बोलला की मी अ, हॉस्पिटलमध्ये आहे. म्हटलं का? तर म्हणे गौरीनी अ, फाशी घेतली म्हणे. म्हटलं गौरीला द्या. तर म्हणे नाही, गौरीच्या मढ आहे माझ्यासमोर, मी कसं देऊ तिला. रडला मग तो, रडत होता.
हम्म
मड्यासमोर आहे म्हणे.
ताई, मला एक प्रश्न हा तुम्हाला विचारायचा आहे. गौरी आणि तिचा जो पती आहे, जो आता अटकेत आहे anant garje, यांच्यात काही भांडणं होत होती? गौरीनं त्याआधी काही असं सांगितलं होतं की तिला त्रास दिला जातोय, मानसिक छळ केला जातोय किंवा शारीरिक छळ केला जातोय?
हो, भांडणं होत होते ना सारखे, चार आठ दिवसाला सारखं भांडणं असायचे त्यांचे.
हम्म
हं. भांडणं व्हायचे, मारायचा तो.
मग तुम्ही तुम्ही त्यामध्ये तिच्या घरी जाऊन वगैरे हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला नाही?
माझ्यासमोरच एक वेळेस भांडणं केले की त्यानी.
बरं.
माझ्यासमोरच मारलं त्यानी. मी पकडायला गेले तर मलाही ढकलून दिलं.
बरं. नाही मग तुम्ही अशा वेळेस कोणाला सांगितलं नाही का त्या अनंत गर्जेच्या घरच्यांना किंवा पंकजा मुंडेंना?
काय सांगायचं त्यांना? कसं सांगायचं? तो म्हणायचा मी सांगितलं की मी फाशी घेईन, मी मरण, तू गेली तर मी मरण, तू नाही राहिली तर मी जीव देईन.
हं.
कसं सांगणार? आपल्याला वाटलं का आपल्या लेकराचा नवरा मरण म्हणून? हां? आणि त्याच्या बहिणीला बोलले होते ना मी, त्याची ती शीतल आहे तिला बोलले होते ना.
हं, हं, हं.
म्हटलं तुझा भ- भाऊ रोज मरण मरण म्हणतो, कशाला लग्न केलं म्हटलं तू लोकांच्या लेकराचं वाटोळं करायला.
हं. हं.
हां? ते त्याच्या बहिणीला बोलले मी.
आता तिची नणंद जी आहे शीतल आंधळे गर्जे, ती पण फरार आहे. दीर तिचा अजय अ, गर्जे हाही फरार आहे.
अहो ते सगळेचे सगळे सारखेच आहेत ते सगळे.
मला तुम्हाला हे वि-
सारखेच गुन्हेगार आहेत. ती कोण ती तशीच आहे.
बरोबर.
तिला सांगितलं तरी तिने काय केलं? तिला भांडणं झाल्यावर सांगितलं. पहिले भांडणं झालेले ज्यावेळेस मला माहीत झाले, त्यावेळेस मी तिला सांगितलं, की "बाई असे-असे भांडणं झाले तर तुझा भाऊ असं-असं म्हणतोय. तू सांग त्याला, मी सांगते. मी मामी सांगते, मी बघते, मी बघते, मी नाही काय माझं नाही ऐकलं मी तुम्हाला सांगते." काय केलं तिनी? आणि ह्यो दीर म्हणणारा तर दहा महिने अगोदरच जाऊन बसला. गौरीचं लग्न झालं, गौरीला जायच्या अगोदरच तिच्या घरी जाऊन बसला. तेव्हापासून तिथंच राहत होता तो बी.
गौरीला अनंत गर्जेचा अनैतिक संबंध आहे किंवा त्यानं लग्नाच्या आधी काही केलेलं आहे, अ, ते अबॉर्शन पेपर सापडले तेव्हाच कळलं की तुम्हाला याची कल्पना लग्नाच्या आधी दिली गेली होती गर्जे कुटुंबियांकडनं?
अरे, माझी पोरगी डॉक्टर आहे, एक्क्याऐंशी हजार पेमेंट आहे. मी अशा मुलाला का देईन माझी मुलगी? आणि एवढी सुंदर आहे दिसायला, कशामुळे देईन? आणि मी दिलं तरी आजकालचे दहावीचे लेकरं सुद्धा आई-वडिलांचं ऐकत नाहीत. माझ्या लेकीने ऐकलं असतं का? आ, की ह्या मी करते लग्न, मी कर म्हणलं असतं तरी कशामुळे देईल? असे हे असले कुटाणे करणाऱ्या पोरासोबत कोण लग्न करतं? गरीबाचं लेकरू सुद्धा करणार नाही. गरीबातलं गरीब सुद्धा म्हणेन मला अशा लोकांसोबत नको. आम्हाला माहित असतं तर आम्ही दिलं असतं का? आमची पोरगी एवढी मोठी एज्युकेटेड होती. आम्ही एवढं मोठं पन्नास लाखाचं लग्न करून दिलं. आमचं एकुलतं एक लेकरू होतं. आम्हाला काय मला काय दहा पोरी दहा पोरीवाला सुद्धा द्यायचा नाही तशा जागेवर. आणि कसं देणार आम्ही तिथं? काय माहिती होतं भामट्यांनी सगळं लपवून ठेवलं.
म्हणजे लग्नाच्या आधी यांचे काही प्रताप यानं असे केलेले आहेत याची काही कल्पना नव्हती.
काहीच कल्पना नव्हती. आणि जो म्हणतो ना यांना कल्पना होती त्याला म्हणावं ये माझ्या समोर, मी सांगते तुला किती कल्पना होती ती. हां, को कल्पना असताना मी म्हणते ना, ज्याला दहा मुली आहेत तो सुद्धा देणार नाही, की ज्याच्या असं पोराच्या असे कुटाणे आहेत आणि दी म्हणलं तर.
गौरीच्या हे कधी लक्षात आलं की अनंत गर्जेचे हे सगळे भानगडी आहेत आणि अशी गंभीर बाब आहे?
लग्न झाल्याच्या नंतर वाटतं दोन चार दोन तीन चार महिन्यांनी तिच्याच भावानी त्याच्याच भावाने सांगितलं, त्या आज्यानी. त्यानेच सांगितलं, भैयाचं असं असं आहे म्हणला वहिनी, आणि असं असं होतं आणि ते लग्न करत नव्हता.
हं.
दिदीनी समजून सांगितलं सगळं, दिदीनीच मिटवामिटव केली आणि मग भैया तयार झाला लग्नाला. त्यांनी सांगितलं पहिलं. नंतर हे आता सप्टेंबरमध्ये त्या रिपोर्टचं आलं तिच्या पुढे ते सामान शिफ्टिंगमध्ये, नाही तर तिला तेव्हा त्या अजयनी सांगितलेलं होतं. तिला काय माहिती याचं काय आहे ते?
ते रिपोर्ट्स कसे सापडले? रिपोर्ट्स कसे सापडले?
सामान शिफ्टिंगमध्ये होते ते. तो ते सा सामानामध्ये तो गेला तिकडे सावरगावला. तेव्हा तो बोलला, की "ते सामान इम्पोर्टंट आहे, काही त्या सामानाला हात लावू नको गौरी.
अच्छा.
ते मला माझं माझं सामान आहे." मग त्याच्यामुळे गौरी गेली पाहायला तर त्याच्यामध्ये ते रिपोर्ट.
हं. बरोबर आहे.
तेव्हा तिला माहीत झालं ना, सामान शिफ्टिंग जुना फ्लॅट त्यांनी सोडला आणि हा नवीन फ्लॅटवर ते राहायला आले होते तेव्हा.
बरं. बरं ताई, मला एक अ, गौरीच्या बाबतीत हे विचारायचं आहे, की गौरी मुंबईमध्ये आधीच नोकरी करत होती किंवा अ, ती डेंटिस्ट म्हणून मुंबईमध्ये सर्व्हिसला होती, त्यानंतर लग्न जुळलं, बरोबर ना?
हं.
म्हणजे गौरी स्वतःच्या पायावरती उभी होती.
दोन वर्ष. हो.
ती उच्च शिक्षित होती, डेंटिस्ट डॉक्टर होती. अनंत गर्जेच्या हे लक्षात आलं नाही, की आपण भांडणं करतो, गौरीला मानसिक छळ देतो. त्यानं जरी आधीच काही असेल, तरी मी ते सोडलंय बाबा, तो विषय संपलाय, असं काही समजून सांगण्याचा प्रयत्न केला नाही?
दरवेळेस ज समजून सांगायचं म्हणजे काही अ, आज म्हणला तो फाईल सापडली, की "गौरी आता माझं चुकलं. इथून पुढे मी काही करणार नाहीये आणि आता मला माफ कर.
हं.
तुला राहायचं तर तुझं बघ, पण तू गेल्याच्यानंतर मी मरण." सा डायरेक्ट त्यांनी असं सांगितलं तिला. त्यांनी ती गौरीनी पण बोलली तसं की असं-असं म्हणतोय. मग नको मी राहते इथं. त्याच्यानंतर आठ दिवसांनी गौरीचं हेल्मेट हरवलं.
हं.
तेव्हा परत हेल्मेट घ्यायला गेली त्याच्या मोबाईलवरून. परत त्याच्या Amazonवरून तिला अशी अ, खरेदी केलेलं दिसलं. मग हा कोणता शांत कोणता मिटून घेणारा होता? हां, प्रत्येक वेळेस आठ दिवसापूर्वी एक झाकायचं, आठ दिवसांनी परत उघडं पडलं की दुसरं झाकायचं, आठ दिवसांनी परत उघडं पडलं की दुसरं झाकायचं. हा कुठे मिटून घेणारा होता? याला काय करायचं होतं? यानी जर याला जर मिटून घेऊन संसार करायचा होता, ज्या दिवशी फाईल सापडली तरी माझी पोरगी राहिली ना त्याच्याजवळ. हां, राहिलं म्हणला ना तो मला माफ कर, आता मी तुझ्याशिवाय जगू शकत नाहीये, मला तूच आहेस, तर ती राहिली ना.
हं.
ती आली का? नाही आली ती. आम्हाला सुद्धा आम्ही आम्ही म्हणलो ते तरी ती येत नव्हती. मग नंतर परत का? परत कशाला तिच्या तिला खरेदी करून द्यायचं होतं? परत का तिच्याशी बोलायचं होतं? सप्टेंबरमध्ये का यांनी तिला कॉलिंग केलं? लग्न झालं ना रे बाबा तुझं. तू एवढं मोठं लोकांचं सोन्यासारखं लेकरू दारात आणलं असतं, तर माझं मागचे कुठं नाही काही ते सोडून द्यायचे. नाहीतर लग्नच करायचं नव्हतं. आमच्या लेकराचा काय दोष? तुझी बहीण, तुझा भाऊ, तुझी फॅमिली सगळ्यांनी हे खोटं बोलून दुसऱ्याच्या लेकराची का फसवणूक केली? का वाटोळं केलं? आज अकरा दिवस झाले फिरत येतं. काय करताय हे शासन प्रशासन? खरंच एखाद्या नावाजलेल्या नेत्याची पोरगी जर असती तर फिरले असते का हे भामटे? मग इतके दिवस अकरा दिवस नसते का दुसऱ्या दिवशी आले मध्ये?
हं.
कुठं फिरतेत तुम्ही? दुसऱ्या देशातले जर आरोपी चार दिवसात भारतात आणता तर तुम्हाला महाराष्ट्रातले आरोपी तुम्हाला आठ दिवस भेटत नाहीत का? दहा दिवस भेटत नाहीत का? का आमची लेक आणि तुमचं कोणीच नाही का? तुमचं लेकरू असतं तर तुमचं लेकरू असतं तर तुम्ही कसं केलं? हा?
हं. नाही, नाही ताई, बघा ज्या अर्थी गौरीची नणंद शीतल आंधळे गर्जे आणि दीर अजय गर्जे हे पोलिसांना सापडत नाहीत, फरार आहेत, ते आरोपी सुद्धा आहेत एफ आय आर मध्ये, तरी ते सापडत नाहीत.
आहेतच आरोपी आहेतच, सगळे तिघं समान आरोपी आहेत.
या अर्थी गौरीच्या जीवाचं काही बरं वाईट कसं झालंय हे यांना माहिती आहे.
सगळे समान आहेत ते. एकाला झाका आणि एकाला काढा संबंधच नाही काही. सगळे समान आहेत. लग्नापासून ते सगळ्यांनी मिळून झाकून ठेवून हे सगळं केलं ना. सगळे सारखे आहेत. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हे तिघही सारखेच आहेत आरोपी. एकाला सुद्धा कमी जास्त नाही पाहिजे. का दोघं सापडत नाही तर? काय करतंय हे शासन? काय करतंय प्रशासन? आ एखाद्या नेत्याची पोरगी असती तर आ मी कुणाचा दबाव आहे?
हं.
का नाही करत आहे हे? काय करतात अकरा दिवसापासून? तुम्ही बाहेरच्या देशातले आरोपी आणता ना चार दिवसात, तुम्हाला इथल्या इथं सापडा ना. आ असं नाही पाहिजे माहिती का? सगळ्यांना सारखा न्याय पाहिजे. सगळ्यांना सारखा, गरीब असो मोठा असो.
अ, ताई मला एक प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे की तुम्हाला असं पहिल्या दिवसापासून असं का वाटतंय की गौरीची हत्याच झालेली आहे आणि ती anant garje आणि तिचा दीर आणि तिची नणंद यांनी मिळून केलंय? नणंदचा काय संबंध? तेव्हा ती तिथं होती का?
हो.
मग आता ती त्या दिवशी तिथंच होती. माझा फोन झाल्याच्या नंतर मा- मला बोलता नाही आलं. माझ्या बहिणीने तिला कॉल केला. तर बहिणीचा नवरा बोलला की माझा, म्हणली मी इथंच आहे डोंबिवलीमध्ये. हो मामा, मी आता तिकडेच चालली आहे. मग ही डोंबिवलीला काय काय करत होती त्या दिवशी? काय संबंध होता? पुण्यात राहत होती, मुंबईचा काय संबंध होता तिचा? काही संबंध नव्हता ना तिचा तिथं मुंबईला जाण्याचा, जर ती तिथं पुण्याला राहत होती तर.
हं. नाही नाही, हे सगळं सुरू कधी झालं जेव्हा तुमचे पती अशोक पालवे यांना फोन आला की गौरी असं असं आहे, असं रुग्णालयामध्ये मी तिला आणलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला फोन आला अनंत गर्जेचा आणि त्यांनी सांगितलं की गौरीचं शव माझ्या समोर पडलेलं आहे. त्यानंतर तुम्ही नवरा बायकोनी काय केलं?
सारखे फोन लावले, उचलले.
काय फोन केले सारखे, फोनच उचलत नव्हता तो. दुसरंच कोणीतरी फोन उचलू लागलं.
हं.
मग तो फोनच उचलत नव्हता. एकही वेळेस फोन उचलला नाही. अरे बाबा, तू कुठल्या हॉस्पिटलला आहे हे तरी सांग. काहीच सांगायला तयार नाही तो. दुसरा, तुम्ही कुठपर्यंत आलात, तुम्ही कुठपर्यंत आलात. दुसराच मला वाटलं वाटायचं गौरीने फोन केलाय की हा खोटं बोलतोय. कशाला तो फोनच उचलत नव्हता. कोणीतरी दुसराच फोन उचलत होता त्याचा मोबाईल.
नाही, तुम्ही मुंबईकडे निघालात रात्रीतूनच?
हो, लगेच.
लगेच.
मग मुंबईत तुम्ही कोणत्या हॉस्पिटलला गेलात? तुम्हाला कळलं कसं की गौरी इथं आहे?
आमचे नातेवाईक.
कोणीच आ- नातेवाईकांनी सांगितलं. ह्यांनी नातेवाईकांना कॉल केला ना लगेच की असं असं झालंय, तुम्ही जाऊन पहा म्हणून.
बरं, बरं, बरं.
मला नंतर म्हटलं तो नंतर एक तेवढं बोलला की मी म्हटलं अहो, कोणत्या हॉस्पिटलला आहे? तर म्हणे पोद्दारला. म्हणून मग पोद्दारला पाठवले. तर पोद्दारला तर ते अगोदरच गेलेली होती. तो तिथून नायरला घेऊन आला होता वाटतं आणि गेला पळून तो. आम्हाला येईपर्यंत थांबला नाही.
हं, हं.
थांबायचं ना त्यांनी. त्यांनी जर मारलं नव्हतं ना, त्यांनी आम्हाला येईपर्यंत थांबायचं. आम्ही आल्याच्या नंतर आम्हाला सांगायचं की हे बघा, हे तुमचं लेकरू आहे, हे असं असं झालेलं आहे. आम्ही काय केलं असतं त्याला? आम्ही नसतं मारलं त्याला. आम्ही काय त्या- त्यांनी जशी आमची पोरगी मारली तशी आम्ही त्याला मारलं असतं का? का नाही थांबला तो?
हं.
का पळून गेला? त्यांचं कोणीही नव्हतं, कोणीही कोणीही नव्हतं.
मग तुम्ही तुम्ही ताई तिथे गेल्यानंतर तुम्ही तिथे गेल्यानंतर तोवर गौरीच्या अ, मृतदेहाचं पोस्टमार्टम झालं होतं की नाही?
ते सगळे तिथं होते. मला फोनवर बोलला. नाही नाही, नव्हतं झालं. तसंच टाकून दिलं.
मग तुमची परवानगी घेऊन झालं?
हां, मग आम्ही वरळीला आलो नंतर. वरळीला रीतसर त्यांची ते अ, हे दिली आणि नंतर मग अ, पोस्टमार्टम केलं. त्यांनी नाही केलं.
म्हणजे ते पोस्टमार्टमची परमिशन द्यायलाही तिथं हा anant garje उपलब्ध नव्हता, हजर नव्हता.
तो पळूनच गेला आणि पीएम कोण तो जर तिथं नव्हताच, नव्हताच तर पीएम कोणाच्या सहीने करणार? आई-बाप नव्हते, नवरा नव्हते आणि कोणाच्या सहीने पीएम करणार होते ते?
म्हणजे हा तिथंच गौरीला सोडून निघून गेला.
हो, पळून गेला तो तिथं नव्हताच.
म्हणजे हॉस्पिटलमध्ये ही कल्पना होती का की पंकजा मुंडे मंत्री यांच्या पीएची ही बायको आहे?
आपल्याला काय माहिती आणि काय.
माहीत नाही मला. आम्ही कशाला विचारावं? आम्ही गेलो ते तीन अडीच तीन वाजता. आम्ही नाही विचारलं तिथं हॉस्पिटलमध्ये.
बर. आणि मग गौरीचं शव तुम्हाला भेटल्यानंतर अंत्यसंस्कार तुम्हीच केले, तिथे हे हजर आले होते?
तिच्या घरी केली. तिच्याच घरी केली. तिथेही ते करायला तयार नव्हता त्याचा बाप.
हो हो हो. पण तिथं अंत्यसंस्काराच्या वेळेस हा anant garje आला होता का?
हे नव्हता आला. नाही, तो नव्हता आला. तो नाही आला तिथे.
तो नव्हता आला, तो फरारच होता तेव्हा.
नाही, तो हे झाला चार का पाच वाजता मला वाटतं पोलीस स्टेशनला त्याला हे केलं होतं.
तो फरार होता, हे तिघं होते.
त्याच्यामुळे तो नाही आला.
हा, तो अटकेत गेला, अटकेत गेला.
हां, हां.
बरं ताई, त्याला पोलीस कोठडी झाली, तो अजूनही पोलीस कोठडीत आहे. आज तो जामिनासाठी अर्ज त्यानं केलेला आहे. काय सुनावणी होते आपल्याला माहिती नाही. कदाचित तो न्यायालयीन कोठडी किंवा पोलीस कोठडीतच पुन्हा राहील, कारण पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पोलीस कोठडी पाहिजे अनंत गर्जेची, कारण त्याची बहीण म्हणजे गौरीची नणंद आणि दीर हे दोघे अजूनही फरार आहे. प्लस अनंत गर्जेच्या शरीरावर सुद्धा जखमा आढळल्यात. तुम्हाला काय वाटतं, जर का अनंत गर्जेच्या शरीरावरती जखमा आढळल्या असतील, शेवटचं रेकॉर्डिंग फोनचं सापडलं असेल, तर हत्या झाली असेल तर नेमकी का?
मारणारच ना.
तुम्हाला अशी शंका का येते?
मग आता मारणारच ना. प्रतिकार कशी करेल? कशा जखमा आल्या ह्याच्या अंगावर? याच्या अंगावर कशाने जखमा आल्या सांगा ना तुम्ही? त्यांनी जर तिला तिने गळा दाबला असेल तर ती किमान वाचवण्याचा तर प्रयत्न करेल.
हम्म
हां, तर धरेल ना त्याचा गळा धरेल, हात धरेल, पाय धरेल, जे त्याच्या हातात येईल ते धरेल ना ती, की मला सोड, नको मारू, मला वाचू दे, जगायचंय मला.
हम्म
काहीतरी असेल ना. उगीच जखमा झाल्या का त्याच्या अंगावर? कशा झाल्या जखमा त्याच्या अंगावर? आणि त्याला काय जामीन पाहिजे? त्याला कशाला जगायचंय नालायकाला? म्हणत होता ना, की गौरी मेली तर मी मरल, नाही तू गेलीस तर. गौरी तू मला सोडून गेली की मी जीव देईन. तू सोडून गेली की मी जीव देईन, मी जगणार नाही. याला कशाला जामीन पाहिजे? कशाला जगायचंय आता? गेली ना गौरी. कोणासाठी जगायचंय याला? कशासाठी बाहेर यायचंय याला आता? आणि दहा महिने त्यांनी माझ्या लेकीला तेच धमकी देऊ, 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 देऊ ठेवलं घरात. तो तर नाही मेला. हां, मग आता याला कशाला बाहेर यायचंय? मर ना म्हणावं तिथं जेलमध्ये आता.
ताई, गौरीला त्या बाईचं किंवा मुलगी असेल किंवा बाई असेल ज्याच्याशी याचं भानगड होती किंवा ते सगळे सापडलं होतं अबॉर्शन रिपोर्ट वगैरे, तिचं नाव तरी कळलं होतं का तिला? तिनं बघितलं तरी होतं का?
हो. नाही, पाहिलं नाही, पण नाव माहीत होतं ना. फाईलवर नाव होतं ना तिचं.
अच्छा,
स्पष्ट नाव होतं तिचं फाईलवर.
मग तिची काही चौकशी वगैरे पोलिसांनी तपासात केली असं काही माहिती मिळते?
उद्या जाणार आहेत आम्ही, दाखवणार आहेत पोलिसांनी काय चौकशी केली. पाहू आता तिथे गेल्यावर काय काय चौकशी केली. या म्हणतात मुंबईला. आम्ही येतोच beed आता. काय करावं? आमचं लेकरू गेलं ना, तर आम्हाला येणंच आहे तिथं. असं काही दाखवीत नाहीत ते आम्हाला. ते तुम्ही या म्हणते तिथे. इथे येऊन पहा आम्ही काय करतो ते.
अच्छा. पण मग अनंत गर्जेला लग्न झालं, बायको इतकी सुंदर आहे, डेंटिस्ट आहे, स्वतः नोकरी करते आहे, मुंबईत आधीपासून नोकरी करत होती, तोही मुंबईत राहत होता.
आता तर नीट बोलायलाही तयार नाही ते.
असं सगळं चांगलं असताना हे बाहेर खाली अ, धंदा त्यांनी का केला? तो अजूनही त्याच्याकडनं ते सोडवत नव्हतं. याचा कधी विचार झाला नाही का?
माहीतच नाही. एवढा विचारच नाही केला आम्ही. आम्हाला वाटायचं की हा आज सुधरल, उद्या सुधरल.
हां.
नाही म्हणतोय, नाही म्हणतोय, नाही म्हणतोय. पण त्याचं प्रत्येक वेळेस एक-एक अ, सुरू व्हायचं.
ते मरल ते धमकी द्यायचं म्हणून
आज एखादं रिपोर्ट आले, आज मी पाया पडतो, आज मला माफ कर. दुसऱ्या वेळेस लगेच Amazonची खरेदी आली. अरे गौरी म्हणायची, "अरे मी का देव आहे का? अनंत मी देव नाही तुझ्या चुका पोटात घ्यायला. किती चुका पोटात घेऊ मी तुझ्या?" त्याच्या चुका होतच होत्या. ही माफ करतच होती. हिला पण यायचं नव्हतं. हिला वाटायचं ह्यो मरण. मी गेल्याच्या नंतर ह्यो मेल्यावर काय करू? ह्यो रोजच मरण.
हं.
हे फाशी घेणं, हे जीव देणं, हे काय करणं, हे सगळं याच्या बुद्धीचे प्रकार आहेत. माझी पोरगी अशी नव्हतीच. माझी पोरगी एक घेणाऱ्याला दोन देणारी होती. मरणारी नव्हतीच. शक्यच नाही मरणार गौरी. शक्यच नाही ते.
म्हणजे आत्महत्या करणारी नव्हती.
स्वतःच्या हाताने अजिबात नव्हती आणि एकही वेळेस ती ती जर मग मग मला जर म्हणली असती तर मी ठेवलं असतं का तिला?
उलट अ, जिद्दीनं लढणारी होती.
हिच्या तोंडात कधीच नव्हतं. हे सगळं याच्या तोंडात होतं. हे जे केलंय ना, ते झालंय ना सगळं, सगळं ते त्याच्या तोंडात होतं.
ब्लॅकमेल केलं त्याने.
मी मरण, मी मरण, मी मरण तेच त्यालाच तेच मरायचं होतं. त्याला ते ते त्याच्या डोक्यात होतं ते. हिच्या डोक्यात कधीच नव्हतं, कधीच.
अ, ताई मला तुम्हाला हे विचारायचं आहे, की तुम्ही असं कधी गौरीला अ, सुचवलं नाही का, की गौरी असं जर का असेल तर तू माहेरी ये म्हणून किंवा अ, तुम्ही तिच्याकडे जाऊन अ, राहणं वगैरे असा कधी मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न केला नाही का? म्हणजे मुलीच्या जीवाला धोका आहे पुढे हे जाणवलं नाही का?
मी तिला बोलायचे तशी, पण आता तिला पण यायचं नव्हतं. ती म्हणायची, "जाऊ दे गं मम्मी, अनंत असा म्हणतोय, आता मी सोडून दिलंय. तुझंच तूच माझं आयुष्य आहे. तुझ्याशिवाय माझं कोणीच नाही. मला तुझ्यासोबतच राहायचंय.
हं.
तू गेली तर मग मी कसं जगणार?" मग ती नाही म्हणायची ना, असं व्हायचं ना. नको वाटायचं तिला यायला. तिला वाटायचं जाऊ दे, हा असा बोलतोय तर नको. मी गेले तर आणि हा मेला तर मग काय करायचं? असं होतं.
बरं ताई, आता गौरी गौरीच्या निधनानंतर गौरीचा मृत्यू संशयास्पद आहे, ही बाब एव्हाना महाराष्ट्राला माहीत झालेली आहे.
सांगायला गेलं तरी बोलू पण देत नसायची.
तिची नणंद असेल, तिचा दीर असेल, ते फरार आहेत. ज्या अर्थी ते फरार आहेत, त्या अर्थी काहीतरी झालेलं आहे, हे तर लक्षात आलेलं आहे.
हां. विषय हं.
तुमच्या घरी तुम्हाला येऊन एवढे राजकारणी भेटून गेलेले आहेत, सगळ्यांनी धीर दिलेला आहे. अ, धीर देणं गोष्ट वेगळी आहे, पण जसे-जसे दिवस पुढे जातात, आता बघा तुम्हीच सांगितलं की गौरी जाऊन आता अकरा दिवस होत आहेत. मग गौरीची तेरवी असेल, चौदावी असेल, काय असेल, हे तुम्ही काही घरी करणार आहात की नाही? की नेमके ते सोपस्कार कोण पार पाडतंय? सासरच्या म्हणणं लोकांचं म्हणणं आहे, तिच्या सासू-सासरे आहेत का जिवंत?
नाही आमच्या हो, आहेत ना, जिवंत आहेत ना.
त्यांचं म्हणणं काय आहे?
जिवंत आहेत.
ते काही बोललेत तुमच्याशी?
काहीच बोलले नाही ते. ते करतात सगळे, त्यांना करावंच लागेल. आपली संस्कृती आहे. हे सगळं लग्न लावून दिलं त्या दिवशी मुलगी सासरची होती.
हं.
त्यांनीच करायचं असतं. आई-वडिलांनी नाही करायचं हे दहावा, तेरावा, चौदावा आपण नाही करायचं.
हं.
त्यांना करावाच लागेल. ते त्यांच्यासाठी आहे ते, आपल्यासाठी नाही. आपण लेकरू दिलं ना, त्या दिवशी त्यांनी करायचं काय करायचं ते.
बरोबर आहे. मग त्यांचं म्हणणं काय आहे?
त्याच्यामुळं काहीच बोलले नाही ते.
तिच्या सासू-सासऱ्यांचं.
ते काय काहीच बोलले नाही. काल दहाव्याला गेलो तर तिथं पोलीस अ, प्रोटेक्शन आणलं त्यांनी. काय यांना काय आम्ही खात होतो काय?
हं.
तुमचा दोष नाही तर तुम्ही भीता कशाला? तुमचा दोष नाही तर घाबरता कशाला?
हं.
तुमचा दोष नाही तुम्ही अकरा दिवस फरार राहता कशाला? अरे या ना तुम्ही समोर बोला ना. पुरावे नाही सापडले तर तुम्हाला कोण पकडणार आहे? हां, जर पुरावे सापडले तरच पकडणार. आम्ही कितीही म्हणलं आमची लेक मारली, मारली आणि पुरावा नाही सापडला तर कशाला तुम्हाला पकडणार? कशाला घाबरता? कशाला फरार राहता? का आम्हाला वाटतं तुम्ही मारली तर तुम्ही या ना.
म्हणजे आता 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 पोलीस एवढं म्हणतायत किंवा असं म्हणत असतील की गौरीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं, ते गुन्हे लागले.
हं.
पण तुम्ही म्हणताय गौरीची हत्या झाली आहे, तीनशे दोनचं कलम लागलं पाहिजे, हत्या झाली आहे. तर यासाठी तपास त्या दिशेनं गेला पाहिजे.
हो.
पोलीस तपास जो होतोय तो न्यायालयात आता त्यांनी मागच्या सुनावणीत सांगितलं की आम्हाला अनंत गर्जेच्या शरीरावरती जखमा आढळल्या, याचा अर्थ गौरीनं काहीतरी प्रतिकार केला किंवा काहीतरी झालेला आहे, त्याशिवाय त्या जखमा झाल्या नाहीत. प्लस आम्हाला रेकॉर्डिंग सापडलं, म्हणजे पोलीस तपास पुढे चालला. आजची जी सुनावणी असेल तिथं पोलीस आणखी काही माहिती देतील, आणखी काही गोष्टी पुढे येतील आणि मग आपल्यालाही कळेल की खरंच तपास कोणत्या दिशेनं चाललाय. पण या दरम्यान गौरी तुमच्याशी शेवटची कधी बोलली होती, तेव्हा ती बोलत असताना तिनं असं काही सांगितलं का की हा माझ्या जीवावर उठलाय वगैरे?
ब अ, ती बावीसला गेली त्याच्या अगोदर पाच चार पाच दिवसापूर्वी बोलणं झालं होतं. अशी रोज बोलायची नाही ती. कारण तिला ड्युटी होती, तिला घरचं होतं.
हा.
मी एक सारखे फोन केले की नको फोन करू म्हणायची, "मम्मी माझं लग्न झालंय. आता सारखे-सारखे नको फोन करत जाऊ.
हम्म.
ड्युटी आहे, अनंतला बघू, तुझा फोन बघू, का मी ड्युटी बघू, का घर बघू." त्याच्यामुळे पाच चार पाच पाच ते सहा दिवस झाले अगोदर फोन झालेला.
हम्म, हम्म, हम्म.
यांना झाला होता आदल्या दिवशी. आदल्या दिवशी त्यांचे भांडणं झाले होते ना, मग ते अनंतनीच यांना फोन केला होता.
हम्म. अच्छा, आदल्या दिवशी भांडण झालं होतं.
हां, रात्रीचं. मग त्याच्यामुळे आनंदनी यांना कॉल के मिस कॉल पडले. ह्यांनी मला कॉल केला, हे बाहेर होते म्हणले आनंदचे फोन आले. मला माहीत होतं याचा फोन असा येतच नाहीये.
हम्म.
कधीच चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी दहा महिने फोन केला नाही. फक्त भांडणं असतील तरच आनंदचा फोन. मग यांना म्हटलं करा फोन म्हटलं, तर तो फोनच रिसीव्ह करेना. म्हटलं गौरीला लावा. मग गौरीला बोलले, हे ते रात्री बोलले होते गौरीला.
हम्म.
तिचा आवाज
नाही, नाही, त्यांना शेवटचा फोन जो केला भांडणाचा, काय सांगितलं त्यानं? आनंदनी काय सांगितलं?
ते तो त्यांनी त्यांनी फोनच रिसीव्ह केला नाही. त्यांनी लावला तेव्हा ह्यांनी उचलला नाही, ह्यांना पेशंट होते. मग ह्यांनी नंतर पेशंट संपल्याच्या नंतर ह्यांनी मला फोन केला.
हम्म.
तर मी लावा म्हटलं, तर त्यांनी रिसीव्हच केला नाही.
पाच मिनिटं.
आणि मग नंतर ह्यांना म्हणलं आता गौरीला लावा ना, हा उचलत नाही तर गौरीला तरी बोला.
त्याने नुसता मिस कॉल दिला फोनवर.
गौरीला बोलले तर मग गौरीला दहा मिनिटात गौरी म्हणली ठीक आहे जेवण केलंय म्हणली आणि आम्ही बाहेर आहेत म्हणली फिरतोय.
आवाज थोडस बदल.
पंकजा मुंडेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली, म्हणाले माझा पीए जरी असला anant garje तरी मी त्याला काढून टाकला आहे आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी जे योग्य वाटतंय तीच कारवाई करावी, माझा कुठलाही हस्तक्षेप नाही, दबाव नाही, ही भूमिका स्पष्ट केली.
पण तरी सुद्धा पोलिसांवरती काही ना काही दबाव येत असेल किंवा काय, असं काही तुम्हाला वाटतंय का तपासामध्ये?
हो, मला नाही माहिती काय आणि कोणाचा, पण विषयच नाही. ज्या अर्थी तुमचे दहा आणि अकरा दिवस महाराष्ट्रातले आरोपी फरार आहेत, त्या अर्थी तर कुठंतरी दबाव असल्याशिवाय शक्यच नाही.
तिथं असलेले मुंबईत.
यांना जर पकडायचे म्हटले ना, तर एक आमच्याच जागेवर जर ही लेक जर एखाद्या नेत्याची असती का, दुसऱ्या दिवशी सगळे एकत्र असते, सगळे सरसकट ते पण.
हम्म.
आणि आम्हाला खोटं करायचंच नाही. आम्हाला जर खोटं करायचं असतं, आम्ही सासू सासरे सकट टाकले असते. पण ते सासू सासरे कधी काही बोलले नाही, ह्याचं त्यांनाच काही माहित नाही, तर त्यांना का दोष द्यायचा? दोष फक्त या तिघांचा आहे. तिघामुळे माझी लेक मेली, तिघं सारखेच आहेत, त्याच्यामुळे तिघं पाहिजेत तिथं.
नाही म्हणजे डॉक्टर गौरी पालवे गर्जे हिच्या या संशयास्पद मृत्यूच्या प्रकरणामुळे एक बाब पुढे आलेली आहे की आई बाप आपल्या लेकराला शिकवतात, तिला स्वतःच्या पायावर उभं करतात, ती मोठ्या हिमतीनं मुंबईसारख्या ठिकाणी येऊन डेंटिस्ट डॉक्टर बनून नोकरी करते, योग्य स्थळ आहे, मंत्र्याचा पीए आहे, जवळचा पीए आहे. म्हणजे या लग्नाची पत्रिका मला सुद्धा अनंतनं पाठवली होती व्हॉट्सअपवर, कारण माझे मुंडे कुटुंबियांशी तसे संबंध स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंपासून आहे. तर मला सुद्धा या लग्नाची पत्रिका आली होती. पण मी आता काय, आता अनेक पत्रिका येतात, आपण एवढं म्हणतो की वा चला सुखी राहा, पण हे सुखी राहा नाही, हे असं छळवाद होईल आणि या लग्नाचं रूपांतर असं आत्महत्येमध्ये किंवा संशयास्पद मृत्यूमध्ये आणि उद्या हो कोण जाणे हत्या असू शकते, यात होईल, आम्हालाही कल्पना नाही. मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न हा विचारायचा आहे, एवढे नेते येऊन भेटून गेले घरी, सांत्वन करून गेले, यांच्याजवळ तुम्ही काय मागणी केली? कारण पोलिसांना तपासामध्ये गती द्यावी अशी तर मागणी तुम्ही केलीच आहे, पण यांनी तुम्हाला काय सांगितलं? फास्ट ट्रॅक कोर्ट, इतर वेळी सरकारच्या वतीनं सांगितलं जातं की आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत न्याय मिळवून देऊ, आरोपींना पकडू, इथं काहीच दिसत नाही.
नाही केलं कशाला? कुणाचं सांत्वन करायचंय? कोण आल्याने आमचं सांत्वन होणार आहे? आमचा जन्म दिला नऊ महिने सांभाळायचे पोटामध्ये, त्या लेकरू मेलं, आमचं कोण सांत्वन करणार आहे? कुणाला काय फरक पडतो? कोणाचाही काही संबंध नाही, कोणीही काही केलेलं नाही, काहीही नाही.
हम्म.
आम्हीच जाणार आहे तर आम्हीच बोलणार आहे तर आम्हीच डोळ्यांनी पाहणार आहे. तर आमच्या मी काल गौरीला दहाव्याच्या वेळेस शब्द देऊन आली की मी शेवटपर्यंत लढत राहील तुझ्यासाठी, शेवटपर्यंत. मग आता किती कोणाचा दबाव येतोय, को- कुठपर्यंत तपास चालतोय, कुठपर्यंत तपास थांबतोय, पण मी माझा शेवटपर्यंत लढणार, शेवटपर्यंत.
ठीक आहे, गौरीची आई टाहो फोडते, केवळ टाहो फोडत नाहीये, तर ही सांगते मी माझ्या लेकीसाठी तिला न्याय मिळवून देण्यासाठी शेवटपर्यंत लढेल.
कोणी सांत्वन करू शकत नाही, कोणी येतही नाही.
पोलिसांवरती हे एक नैतिक दडपण आहे, कारण पोलिसांनीच कोर्टामध्ये हे सबमिशन दिलंय मागच्या सुनावणीमध्ये की अनंत गर्जेच्या शरीरावरती जखमा आढळल्या आहेत, आम्हाला काही काही कॉल रेकॉर्डिंग सापडलेले आहेत आणि त्यानुसार हा तपास पुढे गेला पाहिजे. हा संशयास्पद मृत्यू आहे, आत्महत्या नाही. मग ते अनैतिक संबंध म्हणा किंवा शारीरिक आणि मानसिक अत्याचाराला कंटाळून म्हणा, या पलीकडं याचा तपास व्हायला पाहिजे, थोडा सजगतेनं व्हायला पाहिजे आणि डॉक्टर gauri palve हिला न्याय मिळाला पाहिजे. तिचे आई वडील इतके खमके आहेत की गौरीची तेरवी असेल, चौदावं असेल, आणखीन का असेल ते तिच्या सासरच्यांनी करावं, कारण आमची लेक आम्ही सासरी नांदवायला दिली होती आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये समाज म्हणून आपण ती जी प्रथा आहे की एकदा मुलगी सासरी गेली की सासरच्यांनी सगळं करायचं असते, असे आई वडील आहेत गौरीचे की आमची मुलगी गेली आहे, कशी गेली आम्हाला माहिती आहे आणि म्हणून तिला आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आणि त्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढू. हत्येचा आरोप केला जातोय आणि आता इथे पोलिसांनी जर का न्यायालयामध्ये सांगितलं असेल अनंत गर्जेच्या शरीरावरती खुणा आढळल्या, रेकॉर्डिंग सापडलंय, तर आता हा तपास कोणत्या दिशेने जातो ते आपल्याला बघायचं आहे. अलकनंदा पालवे ह्या आपल्या सोबत होत्या, डॉक्टर गौरीच्या आई. धन्यवाद आई, मला माहिती आहे खूप कठीण समय आहे तुमच्यासाठी आणि त्यात मी तुम्हाला आग्रह करून बोलतं केलंय. खरं तर असं वाटतं ना की हे फक्त एवढंच आहे की डॉक्टर गौरीला न्याय मिळाला पाहिजे, तो न्याय व्यवस्थेनं दिला पाहिजे, तो न्याय आपल्या कायद्यानं मिळाला पाहिजे, तो न्याय पोलिसांच्या तपासातून दिसला पाहिजे. केवळ कोणीतरी मोठी व्यक्ती ही आरोपी आहे आणि त्याला वाचवण्यासाठी सगळी व्यवस्था काम करते आहे असं चित्र महाराष्ट्रामध्ये जे वारंवार पुढे येत आहे ते तरी या प्रकरणामध्ये दिसू नये. इथे कायद्यानं सगळं शासन झालं पाहिजे, कायदा राबला गेला पाहिजे, हीच अपेक्षा आहे. धन्यवाद ताई.